काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या sindhudurg जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, all panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
मी पुढे कालच पोलीस खात्याची आमची पत्रकार परिषद झालेली आहे. पोलिसांनी अतिशय कडक भूमिका आमच्या sindhudurg पोलिसांनी घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांनी स्वतः तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आज फूड अँड सप्लाय संबंधितच्या अधिकाऱ्याशी मी स्वतः बोललेलो आहे. मालकांनी परवानगी कुठल्या दुसऱ्या नावाने घेतलेली आहे हॉटेलची, पण फलक कुठल्या तिसरंच नाव लावलेलं आहे. तर अशा काही हेराफेरी करणारे लोकांचे हॉटेल आपल्या जिल्ह्यामध्ये असू नये अशी भूमिकेचे आम्ही सगळेजण आहोत. आणि आमचा जिल्हा हा पर्यटक जिल्हा आहे. अशा पद्धतीने पर्यटकाला अगर मारहाण होत असेल तर उद्या आमच्या जिल्ह्याच्या प्रतिमेवर फटका बसू शकतो, हे आम्ही व्हायला देणार नाही. म्हणून प्रशासन म्हणून, सरकार म्हणून, पोलीस खातं म्हणून आम्ही सगळ्या जणांना विश्वास देतो की या एका घटनेमुळे सिंधुदुर्गच्या प्रतिमा खराब होता कामा नये. कडकची कडक शिक्षा त्या हॉटेल मालकाच्या संबंधित लोकांना दिली जाईल, जेणेकरून परत असं कुठलीही घटना बाहेरून येणाऱ्या पर्यटकांवर कोण करणार नाही. ओके.